थांबा थांबा मित्रांनो, तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ सोडून जाऊ नका, कारण की मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे paus web series आपला विशाल दादा आणि सायली वहिनीबद्दल. तर मित्रांनो आपला विशाल दादा आणि सायली वहिनीच्या प्रेमात आलं एक नवीन मोड, ते म्हणजे प्रेमाची परीक्षा. तर मित्रांनो ते ते प्रेमाच्या परीक्षामध्ये पास होणार की नापास होणार, तर तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. म्हणून तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर मित्रांनो काय भाव खात आहेत, लवकरात लवकर सबस्क्राईब पण करून टाका. तर चला पुढे बघूया आता आपण. तर मित्रांनो paus web series तुम्ही आठवा भाग तर बघितलाच असेल आणि त्या आठवा भागमध्ये शेवटी काय घडतं हे तर तुम्हाला चांगलंच माहिती असेल, पण तरी पण मी ते सांगून देतो. तर मित्रांनो आठवा भागमध्ये असं काही घडतं जे घडायला नाही पाहिजे होतं, पण तरी पण ते घडतं मित्रांनो. तर ते आहे मित्रांनो आपल्या सायली वहिनींना तिच्या आजोबा आणि आजी मोबाईलवरती बोलताना पाहून घेतात आणि तिथूनच एक नवीन अडचण निर्माण होते, ती म्हणजे प्रेमाची परीक्षा. तर मित्रांनो ती प्रेमाची परीक्षामध्ये काय राहणार आहे आणि काय असणार आहे ते तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते पुढे पाहणारच आहे. पण मित्रांनो तुम्हाला तर माहितीच आहे प्रेम केल्यानंतर किती अडचण निर्माण होतात, पण त्या अडचणीमध्ये साथ उभा राहणारा जो माणूस असतो तोच खरा प्रेम करणारा माणूस असतो मित्रांनो. तर मित्रांनो असेच आपल्या सायली वहिनींना आणि विशाल दादाच्या लाईफमध्ये एक नवीन अडचण निर्माण होते, ती म्हणजे प्रेमाची परीक्षा. तर मित्रांनो ते त्या प्रेमाची परीक्षाला किती सामोरे जातात आणि किती सामोरे जाऊन ते त्यांचं प्रेम टिकून राखतात मित्रांनो, तर तुम्ही कमेंट करून सांगा. आणि तिचे आजोबा तर तुम्हाला माहितीच आहे किती छान आहेत मित्रांनो, किती चांगले आहे आणि किती समजूतदार आहेत ते, तर तिला समजून घेतील. पण मित्रांनो ते तिच्या प्रेमला सपोर्ट करणार की नाही, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.